बारामतीत नणंद भावजय हाय होल्टेज पॉलिटिकल ड्रामा रंगणार, पण जिंकणार कोण? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभेत नणंद भावजय अशी लढत होणार हे आता निश्चित झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर अजित पवारांनी पक्षावर दावा सांगितला. केंद्रीय निवडणूक आयोग आणि विधानसभाध्यक्ष यांनीही अजित पवारांचा दावा योग्य ठरवत त्यांना पक्ष आणि चिन्ह बहाल केलं. यानंतर बारामती लोकसभा निवडणुकीत NCP Sharadchandra Pawar पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्याविरुद्ध अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी लढत होण्याचे निश्चित मानले जात आहे. नात्याने नणंद भावजय असलेल्या या दोघींच्या प्रचाराचे रथ आता बारामतीत फिरायला सुरुवात देखील झाली आहे. असू द्या निवडणूक आणखी काही अंतरावर. खरं तर अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे, पण बारामतीत मात्र निवडणुकीचे पूर्ण वातावरण बदललेले आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा असल्या तरी सगळ्यांचे लक्ष बारामतीकडे आहे. काही करून बारामतीची जागा भाजपकडे घ्यायचीच असा विडा भाजपनं आधीच उचलला होता. पुढे राजकीय गणितं बदलली आणि ajit pawar भाजपासोबत गेले. त्यामुळे ही जागा थेट भाजपाला तर मिळणार नाही, पण त्यांच्या मित्रपक्षाला मिळण्यासाठी भाजपानेही जोर लावलेला आहे. बारामतीची ही जागा वरचेवर अधिक प्रतिष्ठेची होऊ लागली आहे. आजवर एकोप्याने राहणारे पवार कुटुंब भाजपानं फोडलं आणि येथे नणंद भावजय असा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झाला. राजकारणाचे जे काही व्हायचे असेल ते होईल, पण कुटुंबात दरी निर्माण व्हायला नको होती अशी महाराष्ट्राची भावना आहे. बारामतीत नणंद भावजय लढत आता जवळपास निश्चित मानली जात आहे. sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना घेरण्याची पूर्ण तयारी भाजप आणि ajit pawar करीत आहेत. सुप्रिया सुळे यांच्यापुढे पहिल्यांदाच घरातून आव्हान उभं राहिलं असलं तरी त्या खंबीर असल्याच्या दिसत आहे. शेवटी sharad pawar यांच्याच कन्या आहेत ना, त्यांनी तर थेट मैदानात येण्याचंच आव्हान दिलं आहे. लोकशाहीमध्ये कोणीही कोणाविरुद्ध निवडणूक लढू शकतं, ही कौटुंबिक लढाई होऊ शकत नाही. त्यांच्याकडे जो सर्वात ताकदवान उमेदवार असेल त्याला समोर आणावे, मी चर्चेला तयार आहे. कोणताही विषय घ्या, वेळ आणि स्थळही तुम्ही ठरवा, मी चर्चेसाठी तयार आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत.
बारामती हा sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांचा गड मानला जातो. मात्र अजितदादांच्या बंडानंतर आता पवार विरुद्ध पवार अशी लढत प्रथमच बारामतीमध्ये पाहायला मिळणार आहे. आजवर सुप्रिया सुळे यांच्या कामाचे भरभरून कौतुक करणारे अजितदादा आता सुप्रिया सुळे यांच्यावर भरभरून टीका करू लागले आहेत. सुप्रिया सुळे यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे, त्याचा मात्र उल्लेख त्यांनी केला नाही, पण सुप्रिया सुळेवर मात्र आता ते निशाणा साधू लागले आहेत. संसदेत भाषण करून गावात विकास होत नाही, बारामतीच्या विकासासाठी मी इथं तुमच्यासोबत आहे असं ajit pawar म्हणाले आणि सुप्रिया सुळे यांनी एका वाक्यात त्यांचा विषय संपवला. भाषण करण्यासाठीच संसद असते याची जाणीव करून दिली. मी लोकसभेची निवडणूक लढणार आहे. बेरोजगारी, महागाई, पेटीएम बँक घोटाळा, निवडणूक इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळा अशा विविध भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर आवाज उठवणार आहे. ज्या लोकांवर भ्रष्टाचारांचे आरोप लागले आहेत ते सगळे भ्रष्ट आहेत. भ्रष्टाचार प्रकरणात दोषी ठरवण्यापूर्वीच त्यांनी भाजपचा मार्ग पकडला आहे, असा टोला त्यांनी ajit pawar यांच्यावर लगावला आहे. आता इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये घोटाळा झाल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. सुप्रीम कोर्टाने नुकताच यासंबंधीचा निर्णय दिला आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड योजना घटनाबाह्य आहे असं सुप्रीम कोर्टानंच सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रश्नच मिटला. आरोप प्रत्यारोपाची ही तर केवळ सुरुवात आहे, सुरुवात. अजून तर खरी लढाई बाकी आहे. बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधीच प्रचार रथ फिरायला लागले आहेत. यावर ajit pawar आणि त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांचे फोटो देखील आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार रथावर राष्ट्रवादीच्या निवडणूक चिन्हासह सुनेत्रा पवार यांचे देखील फोटो आहेत. सुप्रिया सुळे या 3 वेळा बारामतीच्या खासदार झाल्या आहेत. बारामती हा शरद पवारांचा विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघ राहिलेला आहे. त्यांच्यानंतर सध्या त्यांची कन्या सुप्रिया सुळे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. बारामती हा पवारांचा बालेकिल्ला तर आहेच. सुप्रिया सुळे 2006मध्ये सर्वप्रथम राज्यसभेवर विजयी झाल्या होत्या. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा त्या बारामतीच्या खासदार निवडून आल्या आहेत. आता त्यांची लढाई भावजई सुनेत्रा पवारांशी आहे. सुनेत्रा पवार या देखील राजकीय कुटुंबातीलच आहेत. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या त्या बहीण आहेत. सुनेत्रा पवार या फक्त कुटुंबात रमलेले नाहीत, सामाजिक कामातही त्यांचा सहभाग असतो.
अर्थात ही सगळी sharad pawar यांची पुण्याई मानली जाते. सुप्रिया सुळे यांनी ही कौटुंबिक लढाई नाही तर वैचारिक लढाई असल्याचं सांगत भावजई विरोधात लढण्याची तयारी केलेली दिसत आहे. नव्हे, त्या अगदी ठामच आहेत. माध्यमामध्ये सुनेत्रा पवार यांचं नाव आता चर्चेत आलं आहे. त्यामुळं जर ही निवडणूक सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी झाली तर मतदारसंघात कोणाचं किती बलाबल, या मतदारसंघात कोणत्या मुद्द्या आधारे मतदारांना आवाहन केलं जाऊ शकतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पवार कुटुंब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अजब रसायन आहे. मागच्या 5 दशकापासून चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या sharad पवारांचा बालेकिल्ला म्हणून बारामतीकडं पाहिलं जातं. होय, आजही मागच्या 31 वर्षात या बारामती लोकसभा मतदारसंघातून sharad pawar हे 6 वेळा, सुप्रिया सुळे 3 वेळा आणि ajit pawar 1 वेळा लोकसभेवर पोहोचले आहेत. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो, बारामती हा पवार घराण्यांचा अभेद्य किल्ला आहे. पण बारामतीतील लढाई पवार विरुद्ध पवार होईल तेव्हा काय होईल? अर्थात याचा काही इतिहास नाही. मुळात बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे 2009 पासून खासदार आहेत. 2009मध्ये त्या 3 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आल्या होत्या. पण 2014ला चित्र पालटलं. भाजप, shivasena आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीकडून महादेव जानकर यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत महादेव जानकर यांचा पराभव झाला होता. पण सुप्रिया सुळेंच्या विजयाचे अंतर 3 लाखावरून 70,000 एवढं कमी झालं. हा सुप्रिया सुळेंना नाही म्हटलं तरी मोठा धक्का होता. बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या लोकसभा मतदारसंघातील दौंड विधानसभा मतदारसंघात भाजपचे राहुल कुल, इंदापूर विधान मतदारसंघातून राष्ट्रवादी ajit pawar गटाचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातून स्वतः ajit pawar आमदार आहेत. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. तर भोर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे आमदार आहेत. खडकवासला विधानसभेतून भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. म्हणजे 6पैकी भाजपकडे 2 आमदार, ajit pawar गटाकडे 2 आमदार आणि काँग्रेसकडे 2 आमदार आहेत. त्यामुळे महायुतीचं सर्वाधिक वर्चस्व बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभावर आहे.
राष्ट्रवादी sharad pawar गटाकडे सध्या तिथे एकही आमदार नाही. त्यातही काँग्रेसच्या अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाने काँग्रेसवासी आणि आणखी काही भाजपत येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. अर्थात त्या शक्यता आहेत. त्यात मागच्या निवडणुकीत भोरमध्ये संग्राम थोपटे तर पुरंदरमध्ये संजय जगताप यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रिया सुळेंना विजय शक्य झाला नसता असं मानलं जातं. काँग्रेसचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि संग्राम थोपटे यांचे शरद पवारांशी कट्टर राजकीय वैर, तरीही आघाडी धर्म पाळत या दोन्ही नेत्यांनी सुप्रिया सुळेंच्या प्रचारात मदत केली. यासाठी ajit pawar स्वतः या नेत्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. त्यामुळे सुप्रिया सुळेंचा 2019 मधील संभावित पराभव टळला असं म्हटलं जातं. यासाठी काही श्रेय अजित पवारांना पण द्यावं लागेल. यामुळे येणारी निवडणूक ताईसाठी परीक्षेची निवडणूक असणार आहे हे मात्र निश्चित. त्यात बारामती लोकसभा मतदारसंघातून मला माझ्या विचारांचा खासदार हवा आहे असे सांगत अजित पवारांनी सुप्रिया सुळे विरुद्ध उमेदवार देणार असल्याचं आता स्पष्टच केलं आहे. मी उमेदवार आहे असं समजून मतदान करा असं ajit pawar पुन्हा पुन्हा सांगत आहेत. तेव्हापासून सगळ्यांना ajit pawar कोणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता आहे. त्यात सुनेत्रा पवार यांचं नाव आता चर्चेत आलेलंच आहे. ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राजकीय कुटुंबातून आल्याने त्यांच्यासाठी राजकारण काही नवं नाही. त्यांचे बंधू पद्मसिंह पाटील हे ज्येष्ठ राजकारणी आणि माजी मंत्री होते, जे sharad pawar यांचे निकटवर्तीय समजले जातात. पाटील यांनी 1999मध्ये पवार यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. पाटील यांचे पुत्र राणा जगजित सिंह पाटील सध्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरच्या भाजपचे आमदार आहेत. सुनेत्रा पवार यांनी यापूर्वी कधीही निवडणूक लढवलेली नाही, परंतु त्या राज्याच्या निवडणुकीत बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या राजकीय प्रचारात सक्रिय राहिलेल्या आहेत. मुळात सुनेत्रा पवार या बारामतीतील सामाजिक कार्यासाठी ओळखले जातात. दरम्यान सुनेत्रा पवारांच्या कार्याची माहिती देणारे बॅनर्स आणि प्रचार रथ बारामतीत फिरू लागले आहेत. त्यात अजित पवारांनी 1991मध्ये बारामती लोकसभा निवडणूक जिंकली आणि त्यानंतर त्यांनी 1991, 1995, 1999, 2004, 2009, 2014 आणि 2019 अशी 7 वेळा विधानसभेची निवडणूक जिंकलेली आहे.
पण यावेळी ajit pawar यांच्या पाठीशी sharad pawar हे भक्कमपणे उभे होते. आजची परिस्थिती तशी नाही आहे. त्यामुळे इतिहासातील आकडे पाहून भविष्याची गणितं इथं करता येत नाहीत. सगळंच काही बदलून गेलं आहे. त्यामुळं नणंद भावजय यांच्या लढाईत काय होईल याची उत्सुकता अर्थातच सगळ्यांना आहे. अजून तर रंग भरायचा आहे. पाहूया हा हाय व्होल्टेज ड्रामा कोणाला शॉक देणारा ठरतोय ते. या लढाईत कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. तोपर्यंत नमस्कार. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक, शेअर आणि कॉमेंट देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच.